बाळा, तुला माहिती आहे का आता आपण कुठे आलोय? पनवेल कोळीवाड्यामध्ये मोठी मोठी सुरमई घ्यायला. चला मोठी सुरमई बघूया. चला, कुठे छान आहे रे? कुठे तुला छान दिसते? कोळंबी पापलेट कुठे?
अरे ताई आली का? सुरमई आहे 13 किलोची, ताजी आहे एकदम.
कर 4 किलो.
काढतो 4.
किलो.
13 किलोची आहे, एकदम ताजी आहे.
ताजी आहे ना ताजी?
ताजी आहे.
दे 4 किलो कर.
सांगा ना.
ही बघ, एकदम ताजी आहे ताई, फ्रेश आहे. आता कामोठ्यात भेटेल खायला.
मोती तुम्ही.
एक आहे तुझी ताजी सुरमई एकदम फ्रेश.
चला आता तेजू किचनला मस्त फ्राय करून थाळी करून देते तुम्हाला. चला आता 13 किलोची सुरमई आपण आणलेली आहे, त्यापैकी आता हा मोठा पीस तुम्ही बघू शकता. आता आपण याला मॅरिनेट करूया. थोडंसं कोकम आगळ.
कोकम आगळ, अरे वा.
आपण हे मालवणी पद्धतीने फिश फ्राय करतो.
अच्छा, मालवणी पद्धतीचं फिश फ्राय.
हो, मालवणी मसाला वापरून.
आणि हे काय तेजू किचन, आपलं नाव काय ताई?
माझं नाव तेजू.
अच्छा, तेजूवरून तेजू किचन, अरे वा.
हो.
आता हे मालवणी.
थोडंसं लिंबू.
अच्छा, लिंबू गेलं. आता मालवणी पद्धतीचं हे कुठे मिळणार तेजू किचन मध्ये?
हे आपलं तेजू किचन कामोठे सेक्टर 6 मध्ये तुम्हाला फ्रेश आणि टेस्टी फिश फ्राय खायला मिळेल.
अच्छा.
चवीनुसार मीठ.
अच्छा.
नेहमीच आपले पीस हे मोठ्या साईजचेच असतात. आता हळद थोडीशी. हो, सुरमई, पापलेट, बांगडा, बोंबील, कोळंबी सगळे भेटतात आणि ते पण मोठ्या साईजचे. आता आपण लावतोय वाटण ह्याचं मसाला, मालवणी मसाला. ह्यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट आणि इतर मसालेही घेतलेले आहेत, घरगुती पद्धतीने बनवलेले मसाले. मस्तपैकी मॅरिनेट करू आता ह्याला.
तुम्ही आता तेजू किचन व्यवसाय किती वर्षापासून व्यवसायामध्ये आहात?
आता आम्हाला वर्ष नाही, 10 महिने झालेले आहेत.
अच्छा, तर चला या निमित्ताने मालवणी पद्धतीचं सुरमई फ्राय पब्लिकला खायला मिळणार, ते पण कामोठ्यामध्ये.
हो हो, कामोठेमध्ये.
अच्छा, पाठीमागे जो नंबर दिसतो आपला 9172, तो आपला नंबर आहे.
हो हो.
त्याच्यावर कॉन्टॅक्ट केला तर ऑर्डर पण घेता तुम्ही?
हो, ऑर्डर पण घेतो आम्ही.
अरे वा.
सगळ्या साईडने मसाला लावून घेऊया. चला आता आपण ह्याला आता 15 मिनिटं ठेवूया. आता आपण करूया सुरमई फ्राय.
अच्छा, हे आपण रवा फ्राय करतोय.
हो, रवा फ्राय करतोय.
अच्छा, म्हणजे त्यात तांदळाचं पीठ आणि रवा.
हे मिश्रण तांदळाचं पीठ आणि रवा.
अच्छा, आणि तुमचा स्पेशल मसाला.
हां, थोडंसं मीठ आणि आमचा स्पेशल मालवणी मसाला,
अच्छा. अच्छा, मालवणी मसाला.
फिश फ्राय मसाला.
ओके. अच्छा.
हे छान दोन्ही साईडला व्यवस्थित लावून घ्यायचं. ही गेली गरम तव्यामध्ये.
अच्छा.
आता आपण हे पलटून घेऊ.
आता ही सुरमई फ्राय झालेली आहे.
अच्छा.
कुरकुरीत अशी सुरमई फ्राय बघू शकता तुम्ही. हिला आपण साईडला काढू, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं तेल निघून जाईल. सुरमई पण झालेली आहे. चला आता थाळी लावूया आपण. चला आता आपण सुरमई थाळी लावूया. तेजू किचनची स्पेशल सुरमई थाळी. ही आली आपली कुरकुरीत सुरमई फ्राय. हा आला कोळंबी रस्सा, ह्याच्यामध्ये 3 पीस येतात. ही आली सुकट, इंद्रायणी राईस. आपल्याकडे इंद्रायणी राईस आणि वाडा कोलम राईस जसं कस्टमर मागतील तसं मिळेल. कांदा लिंबू, सोलकढी. थाळीबरोबर तुम्हाला 3 चपात्या येतात. भाकरी हवी असेल तर भाकरी पण मिळेल. ज्वारी, बाजरी, तांदूळ जसे कस्टमरला हवे असेल तसे बनवून मिळेल तुम्हाला. ही झाली तयार तेजू किचनची स्पेशल सुरमई थाळी. खायला या.
जे काय आहे ते तुफान आहे. इकडे सुरमई पाहू शकता, गरम आहे, हाताला भाजते एवढी ती सुरमई गरम आहे. आणि जे मालवणी मसाला आणि मालवणी आगळ म्हणजे कोकम त्याने लावलं, तुफान. इकडे तुम्ही पाहू शकता. आणि एवढा मोठा पीस आहे. आणि इकडे ॲज पर साईज डिपेंड असतं सगळं. तर ट्राय करूया. बघा शिजली पण किती, म्हणजे सॉरी फ्राय पण किती तगडी झाली पडते इकडं. एकदम क्रिस्पी. तुम्हाला इकडे सोबत बाकीच्या पण गोष्टी मिळतील. मला कोळंबी मिळेल, जवळा मिळेल सुकट, आणि इकडे इंद्रायणी राईस, सोलकढी. सोलकढी ट्राय करूया. आणि सोलकढी हे स्वतः घरी बनवतात इथे, यांचे इथे बनते, बाहेरून घेत नाहीत. आणि अशी सोलकढी ट्राय करूया. जेवण तर उत्तम आहे मंडळी, फक्त पाहू नका, या ट्राय करा. ॲड्रेस मी खाली दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे. तेजू किचन, सेक्टर 6, कामोठे. गुगलला सर्च करा तर मिळून जाईल. या जेवणाचा आनंद घ्या आणि मराठी कुटुंब आहे, सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो tata, bye, take care, see you.